HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज मालेगाव शहरातील शिवतीर्थ श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या सुशोभीकरण कामावर आदरणीय नामदार भुसे साहेबांनी या ठिकाणी भेट दिली. या भेटीप्रसंगी महापालिकेचे सिटी इंजिनियर बच्चाव साहेब, आयुक्तांचे स्वीय सहाय्यक पाटील साहेब, त्याचबरोबर या शिवतीर्थाच्या शेजारी असलेल्या फायर स्टेशनचे पवार साहेब यांच्या उपस्थितीत आणि शिवप्रेमींच्या उपस्थितीत मंत्री महोदयांनी या ठिकाणी या कामाचे आर्किटेक्ट यांच्यासोबत पाहणी केली.
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय जय. एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.
शिवतीर्थाच्या उजव्या बाजूला असलेला ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करून या दोघी बाजूचे रस्ते वाहतुकीसाठी रुंद करण्यासंदर्भात सूचना केल्या. त्याचबरोबर शिवतीर्थाच्या डाव्या बाजूला असलेल्या पांजरापोळची जी भिंत आहे, ही भिंत एक 5 ते 10 फूट मागं शिफ्ट करून त्या ठिकाणी जे होल्डिंग लावलेले ते होल्डिंगही त्या ठिकाणून काढण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी अतिशय सुंदर असा शिवराज्याभिषेकाचं चित्र त्या ठिकाणी लावण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपल्या पाठीमागे जो हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या खालचा जो चबुतरा आहे, या चबुतऱ्यावरही सुशोभीकरण करण्यात येणार आहे. आणि या ज्या काही पूर्वीच्या 1983च्या ज्या काही कोनशिला आहेत याही सुधारित करून या सर्व कोनशिला चबुतऱ्याच्या एका बाजूला एका ठिकाणी सर्व लावण्याची सूचना केली.
जिजाऊंचे संस्कार आम्हाला नाही देणार दगा. अरे, पाठीमागून वार करणाऱ्यांनो, एकदा समोर तर येऊन बघा. हर हर महादेव.
आणि चबुतऱ्याचा जो समोरचा भाग आहे त्या ठिकाणी राजमुद्रा लावण्यात येणार आहे. आणि आदरणीय मंत्री महोदयांनी सूचना केली की लवकरात लवकर म्हणजे ऑगस्ट एंडिंगच्या आत हे सर्व काम पूर्ण करण्याच्या सूचना महापालिका प्रशासनाला आदरणीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिल्या आहेत. त्याचबरोबर शिवतीर्थाच्या समोर जे मोसम नदीवरील एक पुलाचं काम 90 ते 95% पूर्ण झालं आहे, तोही पूल 15 ऑगस्ट पूर्वी किंवा 15 ऑगस्टला त्याचा लोकार्पण सोहळा ठेवण्याचा मानस आदरणीय मंत्री महोदयांनी ठेवला आहे. त्याच्याबाबत त्यांनी प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत आणि या ठिकाणी वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा पद्धतीनं ज्याप्रमाणे आता शिवतीर्थाच्या मागच्या बाजूला जी पोलीस चौकी आहे त्या ठिकाणी अतिशय सुंदर असं सुशोभीकरण त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यामध्येच पोलिसांकरता त्या ठिकाणी एक रूमची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल आणि त्याच्या वरच्या टॉपवर रायगडावरील जशी मेघडंबरी आहे त्या मेघडंबरी स्वरूपाचं त्या ठिकाणी मेघडंबरी त्या ठिकाणी स्थापन केली जाईल असं सूचना आदरणीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी मालेगाव महानगरपालिकेच्या प्रशासनाला दिल्या आहेत. आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण करा, जेणेकरून मालेगाव शहरातील शिवप्रेमींना या शिवतीर्थाचा आनंद घेता येईल आणि या ठिकाणचं चित्र अतिशय चांगलं आणि मालेगाव शहराच्या वैभवात भर करणारं असेल. तीर्थाच्या डाव्या बाजूला जी भिंत आहे ती पांजरापोळच्या हद्दीत येत असल्याने मंत्री महोदयांनी पांजरापोळचे जे ट्रस्टी अध्यक्ष आहेत शास्त्रीजी यांना बोलून पांजरापोळच्या सर्व संचालकांना विनंती केली आहे की त्या ठिकाणचं असलेली ही भिंत आणि जे होल्डिंग लावलेले ज्या ठिकाणी जाहिरात लावल्या जातात हे दोघेही काढण्यासंदर्भात विनंती आदरणीय मंत्री महोदयांनी पांजरापोळच्या सर्व संचालकांना केली आहे. त्यांनी ती मान्य करून ती भिंत मागच्या बाजूला शिफ्ट करून देणार आहे, जेणेकरून नव्या स्टँडकडून येणारी व्यक्ती जुन्या स्टँडकडे जात असताना तो रस्ता रुंद होईल आणि प्रवाशांना जी काही वाहतुकीला जो अडथळा येतो तो येणार नाही, याची काळजी आदरणीय मंत्री महोदयांनी घेतली आणि त्यांच्या विनंतीला पांजरापोळच्या अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व संचालकांनी या ठिकाणी होकार दिला. त्याच्यामुळे मी आदरणीय मंत्री महोदयांच्या वतीने पांजरापोळच्या अध्यक्ष आणि सर्व संचालकांचं आणि मालेगाव शहराच्या जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय. जय भवानी, जय शिवराय.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.